एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे
मामा, मुख्यमंत्र्यांचा दबाव आहे,
साहेबांनी आम्हाला उत्तर द्यावं.
अहो, मुख्यमंत्र्यांचा दबाव असेल तर न्याय आहे की नाही काय?
मुख्यमंत्र्यांचा दबाव आहे.
मुख्यमंत्र्यांनी दबाव टाकला तर पोलिसांचं काम पोलिसांनी करायला पाहिजे, पोलिसांनी सत्य परिस्थिती मांडायला पाहिजे.
खून केलाय, कदाचित त्यांचा गैरसमज झाला असेल, त्यांनी त्या रागामध्ये काही आदेश दिले असतील, पण पोलिसांचं कर्तव्य आहे की बाबा ही अशी अशी घटना झाली.
Top 10 Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. Seven Sea Resort तोडक कारवाईनंतर सर्वच ठिकाणी या कारवाईचा निषेध व्यक्त करण्यात आला. आज स्थानिक भूमिपुत्रांच्या वतीने अर्नाळा पोलीस ठाण्यात ही आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये काँग्रेस महाराष्ट्र सरचिटणीस विजय पाटील, जनार्दन पाटील, मिलिंद खानोलकर, राजू तांडेल यांनी सहभाग घेतला होता. पाहूया या दरम्यान या नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
सहन करणार नाही एवढंच मी सांगू शकतो.
म्हणजे एकीकडे एक गुन्हा दाखल झालाय, तर ज्या रिक्षावाल्याला मारलंय त्याचा गुन्हा दाखल करून घेतला नाही,
मग ते चुकीचं आहे ना, त्याला मारताना तुम्हाला दिसतो, मग त्याचा का नाही गुन्हा दाखल, त्याच्यावरती त्याचा गुन्हा का नाही घेत, त्यांच्यावरती आरोप का नाही घेत?
कुठेतरी त्यांच्यावर पण मुख्यमंत्र्यांचा दबाव आहे ना.
मग हा एकतर्फी निर्णय आहे, म्हणजे कुठेतरी स्वातंत्र्याचा कंटेम होतोय, एक पायमल्ली होते, हे दिसून येते ना आपल्याला. हे चुकीचं आहे, वसईकरण सहन करणार नाही एवढंच आम्ही सांगू शकतो.
मामा, मुख्यमंत्र्यांचा दबाव आहे,
साहेबांनी आम्हाला उत्तर द्यावं.
अहो, मुख्यमंत्र्यांचा दबाव असेल तर न्याय आहे की नाही काय?
मुख्यमंत्र्यांचा दबाव आहे.
मुख्यमंत्र्यांनी दबाव टाकला तर पोलिसांचं काम पोलिसांनी करायला पाहिजे, पोलिसांनी सत्य परिस्थिती मांडायला पाहिजे. मुख्यमंत्री कोणावरती आरोप करायला सांगतील चालते का ते? मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आहेत का ठाण्याचेच आहेत का फक्त? तो ठाण्याचा मृत्यू झालेला आहे म्हणून त्या ह्यांच्यावरती जो अन्याय केलेला आहे तो चुकीचा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, त्यांनी न्याय दिला पाहिजे. आणि पोलिसांना दबाव टाकून ही जी काय त्यांच्यावरती कारवाई केली, जे काय कलम लावले ते चुकीचे आहेत, चुकीचा विषय आहे.
आता काय पुढची भूमिका काय असणार?
आणि एकच गोष्ट आहे की मला तरी वाटतं की आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी जो इथे आदेश दिला, तर कोणीतरी फोन करून त्यांना गैरसमज केला की तुमच्या ठाण्याचे जे कोण पर्यटक आले होते त्यांचा मारहाण करून त्यांचा खून केलाय. कदाचित त्यांचा गैरसमज झाला असेल, त्यांनी त्या रागामध्ये काही आदेश दिले असतील, पण पोलिसांचं कर्तव्य आहे की बाबा ही अशी अशी घटना झालेली आहे. नाहीतर साहेबांनी मला तरी वाटतं की असे आदेश दिले नसते. जर आता सुद्धा त्यांना हेडिंग दिलं की साहेब या घटनेचं खरं कारण काय, किंवा घटना कशी घडली हे सांगितलं तर मुख्यमंत्री सुद्धा सांगतील ना की जे काय ते कायद्याने करा, ते जर निर्दोष असतील तर त्यांना निर्दोष जाहीर करा किंवा त्यांना जे काय तपास करायचं ते करा, पण त्यांना आतमध्ये टाकणार, उद्या त्यांना आतमध्ये टाकलेले आहेत तर त्यांचे ते अंधार कोठडीतले दिवस परत तुम्ही भरून देणार आहेत का?
बसून अशी उभे राहून नाही चालणार. आपण आपल्या हक्काच्या लढाईसाठी आलेले आहेत. समाजावर मोठं संकट कोसळलं आणि त्या संकटाच्या न्याय मागण्यासाठी आलेले असतील. जशा महिला बसल्या तशा पुरुषांनी पण सगळ्यांनी बसून घ्या. जागा ओली आहे, सुकी आहे हे बघू नका. आपल्या पायातली चप्पल काढायचा चपलावर बसा, बाजूची वीट घ्या, दगड घ्या, पण खाली बसा सगळ्यांनी.
त्यांच्या आज आया बहिणी रडतायत, त्या उपाशी राहतात, त्यांचे हाल, त्यांचे आत्महत्या, त्यांचं दुःख तुम्ही भरून देणार आहेत का?
आपल्याला शांत चित्ताने हे सगळं आंदोलन करायचं आहे आणि त्याच्यासाठीच आपण इकडे एकत्र आलेले आहे.
हे मला पोलिसांना विचारायचं आहे. तर पोलिसांना एकच विनंती आहे, तुमच्याकडे आम्ही न्यायाची अपेक्षा करायला आलेत, आमच्या कुटुंबाला न्याय द्यावा, आमच्या वसईकरांना न्याय द्यावा, एवढीच आम्ही विनंती करणाऱ्याला आले.
तर आपली एकी, आपली शिस्त ही आपण दाखवा.
Seven Sea Resort तोडक कारवाई झाल्यानंतर आता कुठे ना कुठेतरी आंदोलन सुरू झालेलं आहे. आता हे आंदोलन कुठे जाऊन थांबणार? आज भूमिपुत्रांच्या माध्यमातून विरार अर्नाळा या पोलीस ठाण्यात आंदोलन करण्यात आलं. आता हे आंदोलन पोलीस ठाण्यातून मंत्रालयाकडे कधी वळणार हे पाहण्यासारखं ठरेल. या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.